काल मी रुई गावामध्ये गणपतीच्या आरतीसाठी काही तरुण मंडळांनी मला त्या ठिकाणी बोलवलं होतं, म्हणून मी रुई गावात गेलो आणि तिथे गेल्यानंतर मी मारुतीचा भक्त असल्यामुळे मारुतीचं दर्शन घेण्यासाठी चाललो असता काही लोकांनी मला आवाज दिला आणि म्हणून मी त्यांच्याशी संवाद करत होतो. त्याचवेळी विखेंचे गुंड तिथं आले आणि रवीची भाषा त्या ठिकाणी वापरायला लागले, शिवीगाळीची भाषा वापरायला लागले, या गावात कोणाला विचारून आले. तर मी एकदम अवाक झालो की एखाद्या गावात जाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आहे त्यात अधिकार दिलेले आहेत, कोणी कुठल्या गावात जाऊ शकतो, आपलं मत व्यक्त करू शकतो, त्याला विखेंच्या परवानगीची गरज आहे का? सध्याची शिर्डी मतदारसंघातील परिस्थिती अशी आहे की मंत्री राधाकृष्ण विखे आणि त्यांचा मुलगा सुजय विखे यांना असं वाटतं की कुठल्याच गावात कोणी फिरू नये, कुणी जाऊ नये, कुणी आरतीला जाऊ नये, कुणी कीर्तन प्रवचन असेल, लोकांचं सुखदुःख असेल, लोकांच्या समस्या ऐकायच्या असतील, त्याला कोणीच गेलं नाही पाहिजे, अशी मानसिकता ह्या पितापुत्रांमध्ये आहे. ती अत्यंत चुकीची आहे. मला तर वाटतं त्यांना सध्या भान राहिलेलं नाही, आपण काय करतोय, याचे समाजमानावर काय परिणाम होतात याचं त्यांना काहीच भान राहिलेलं नाही. तुम्ही पहा की शिर्डीचे सचिनजी चौगुले यांनी फक्त आपलं मत व्यक्त केलं आणि लगेच त्यांना धमक्या दिल्या. त्याच काळात लगेच मत व्यक्त केल्यानंतर 2-3 तासात लगेच व्हिडिओवर धमक्या आल्या त्यांना आणि लगेच विखेंच्याच लोणी गावात त्यांच्यावर प्रचंड मोठा हल्ला त्या ठिकाणी झाला, दोन्ही पाय तोडण्याचे त्यांचे प्रयत्न त्या ठिकाणी झाले आणि तो प्रकार शिर्डी मतदारसंघातल्या कुठल्याही लोकांना त्या ठिकाणी आवडला नाही. लोक आता उघडपणे बोलायला लागलेले आहे की इतकी गुंडगिरी त्या ठिकाणी नको आहे. त्याच्या अगोदर आपण पाहिलं निवडणूक कृती समितीचे दादासाहेब पवार त्यांच्यावरही लोणी गावात हल्ला झाला आणि शिवाय त्यांच्यावर ॲट्रॉसिटीची केस त्या ठिकाणी केली गेली. मी जसं पूर्वी म्हटलो की ॲट्रॉसिटी आणि विनयभंग तर विखेंचे आवडते विषय, म्हणजे तुम्ही हल्ले करायचे आणि परत खोट्या केसेस करायच्या. त्याच्या अगोदर श्रीकांतजी मापारी यांच्यावर त्या ठिकाणी हल्ला झाला. म्हणजे आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीची गुन्हेगारी वाढलेली आहे किंवा गुन्हेगाराला सांगून आपल्या विरोधकांवर हल्ले करायचं जे तंत्र या पितापुत्रांनी सुरू केलेलं आहे, मला त्याचा राग आहे या प्रवृत्तीचा. तुम्ही कुठलाही विरोधक असेल तर तो त्याचं मत त्या ठिकाणी व्यक्त करू शकतो, परंतु आपल्या विरोधात कोणी बोलायचंच नाही, आपल्या विरोधात कोणी विधानसभेला उभं राहण्याची इच्छा पण व्यक्त करायची नाही, अशी भावना या पितापुत्रांची आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण शिर्डी मतदारसंघामध्ये अत्यंत संतापाची भावना आहे. तुम्ही कोणाला कोणाचा आवाज दाबण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू शकत नाही आणि आपण पाहतो की मी जसं मगाशी म्हटलो की असे जे प्रकार विखेंनी सुरू केले, म्हणजे या अगोदर सुद्धा त्यांच्या लोणी गावाजवळ चंद्रपूर या ठिकाणी मी आणि माझी पत्नी ममता पिपाडा कुटुंबासमवेत आम्ही त्या ठिकाणी गेलो. आमच्या पिपाडा परिवाराची पंगत त्या ठिकाणी होती आणि महिला कीर्तनकाराचं कीर्तन चालू असतानाच त्या ठिकाणी आरेरावीत करत विखेंचे गुंड माझ्यावर त्या ठिकाणी धावून आले आणि या गावात तुम्ही कशाला आले, म्हणजे काय करताय तुम्ही, म्हणजे कुठल्या गावात जायचं, म्हणजे सातबारा काय विखे परिवाराच्या नावावर करून दिलेला आहे काय मतदारसंघाचा? म्हणून या गुंडगिरीची जी त्यांची पद्धत आहे त्या पद्धतीचा विरोध मी निश्चितपणे, आम्ही एका पक्षात जरी असलो तरी विखेंची गुंडगिरी मात्र, विखेंची जी दहशत आहे त्याच्या विरोधात आम्ही त्या ठिकाणी राहू. आणि हे करत असताना त्यांना हे पण नाही भान राहिलं की आपण आपल्या भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांना त्रास देतोय, त्यांच्यावर खोट्या केसेस करतोय, त्यांना त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न करतोय, याचं सुद्धा भान त्यांना विखेंना त्या ठिकाणी राहिलेलं नाही. आणि त्या रुई गावामध्ये आपण जर त्या ठिकाणी पाहिलं तर 100 ते 150 ग्रामस्थ ती घटना पाहण्यासाठी आलेले होते. ते गोळा झाले लोक पाहिल्याबरोबर आणि सगळ्या ग्रामस्थांनी अत्यंत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली की हा प्रकार अजिबात चांगला नाही, आपल्या गावात आलेले आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे, ते गणपतीच्या आरतीला आलेले, असे प्रकार करायची गरज नाही. या सगळ्या ग्रामस्थांनी मोठा जमाव त्या ठिकाणी जमला आणि माझ्या पाठीशी रुई गावचे ग्रामस्थ त्या ठिकाणी राहिले. विखेंनी लक्षात ठेवलं पाहिजे की समाजातल्या सामान्य लोकांना ही गुंडगिरीची भाषा त्या ठिकाणी अजिबात आवडत नाही आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीचं त्या ठिकाणी श्रेय घ्यायला जाता. अगदी परवा कामगारांचा प्रश्न होता, ज्यांनी विखेंनी आतापर्यंत कामगारांना विरोध केला, 2009ला त्या कायमस्वरूपी ऑर्डर द्यायला पाहिजे होत्या. 15-16 वर्ष त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं, त्यांचे कुटुंब अडचणीत आले आणि आता त्या ठिकाणी सांगतात की आम्ही काम केलं. आम्ही तसं खोटं सांगत नाही, माझ्याकडे कागद आहे याचे सगळे की आम्ही काम केलं. न्यायविधी खात्याने त्या ठिकाणी पत्र दिलं की डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांची मागणी आहे म्हणून 2022चं पत्र आहे. आम्ही पूर्ण पुराव्यानिशी त्या ठिकाणी बोलत असतो आणि ते जे 5 सप्टेंबरचं पत्र त्या ठिकाणी दाखवत आहेत, ते 5 सप्टेंबरचं पत्र माझ्या फाईलला त्यांना जे मिळालं ना त्याच्या आधी मला मिळालेलं आहे आणि कामगारांना त्याच्या प्रति मी त्याच वेळेस दिलेले आहे आणि ते सांगतात की आम्ही गपचूप फोटो त्या ठिकाणी काढून ठेवलाय. अरे तुम्हाला थोडीशी त्या ठिकाणी आपण ज्याला म्हणतो ना थोडीशी शरम वाटली पाहिजे की आपण खोटं श्रेय घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तुम्ही ज्या ऑर्डर वाटल्या तुम्हाला अधिकार होता का त्या ठिकाणी? माझ्या माहितीप्रमाणे काही वरिष्ठ लोकांनी तक्रारी केलेल्या आहे की हे चुकीचं आहे, विखेंना त्या ऑर्डर वाटण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, त्या प्रशासकीय बाब होती आणि म्हणून ज्या ऑर्डर त्या कामगारांना वाटल्या त्या पुन्हा रद्द करण्यात आल्या. आणि म्हणून मी सांगतो की साईबाबांची इच्छा नव्हती की विखेंच्या हस्ते त्याचं वाटप व्हावं, त्या ऑर्डर त्या ठिकाणी रद्द झाल्या आणि पुन्हा कामगारांना नवीन ऑर्डर 12 तारखेचा त्या ठिकाणी तज्ज्ञ समितीचा त्या ठिकाणी ठराव घेऊन पुन्हा त्या ऑर्डर आता नवीन कामगारांना त्या ठिकाणी दिल्या. म्हणजे कामगारांचं शोषण तुम्ही इतके वर्ष त्या ठिकाणी केलं ना, आता सांगता की आम्ही कामगारांचं त्या ठिकाणी काम केलं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ते सुजय विखे म्हटले की या मतदारसंघात कोणालाही संरक्षणाची गरज नाही. अरे तुमच्या वडिलांच्या मागे 8-8 10-10 पोलीस गाड्या कशाला पाहिजे? फार फार तर तुम्ही पालकमंत्री एक एस्कॉर्टची गाडी पाहिजे, कशाला एवढं संरक्षण त्या ठिकाणी पाहिजे तुम्हाला? म्हणजे तुम्ही संरक्षणात त्या ठिकाणी फिरायचा, 8-8 10-10 15-15 गाड्यांचा ताफा घ्यायचा, लोकांवर प्रभाव पाडायचा आणि दुसऱ्याला सांगता की संरक्षणाची गरज नाही. म्हणजे लोकांवर हल्ले करायचे, आपल्या विरोधात बोलले की त्यांच्यावर हल्ले करा, त्यांचे हातपाय तोडा आणि परत सांगायचे की या मतदारसंघात फार चांगलं वातावरण आहे, कुणाला संरक्षण घेण्याची त्या ठिकाणी गरज नाही. अरे काय बोलताय तुम्ही? लोक त्या ठिकाणी असतात, तुम्ही खोटं बोलतात म्हणून तुम्ही सांगता की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जी नीती आहे सांगतात की गनिमी कावा आम्ही त्या ठिकाणी करतो. काय गनिमी कावा करता त्या ठिकाणी तुम्ही की आम्ही कोणाला कळून दिलं नाही त्या कामगारांच्या ऑर्डर वाढताना? अरे सर्व कामगारांना त्या ठिकाणी माहीत होतं की आपल्याला 2-3 दिवसात ऑर्डर मिळणार आहे. उलट छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या हितासाठी गनिमी कावा त्या ठिकाणी वापरला, सामान्यांच्या हितासाठी गनिमी कावा वापरला, पण तुम्ही गनिमी कावा सर्वसामान्यांचा छळ करण्याकरता वापरला, तुम्ही सर्वसामान्यांना त्रास देण्यासाठी गनिमी कावा केला. हाच गनिमी कावा जर तुम्हाला करायचा होता, शिर्डी नगर रस्ता 25 वर्ष झाले, हजारो लोक त्या ठिकाणी दगावले, मृत्युमुखी पडले, कैक लोकांचे कंबर मोडले, हातपाय मोडले. लोक काय बोलतात? कोलारच्या पुलावरून जाताना सुद्धा काय अवस्था आहे, 2-2 तास ट्रॉफिक बंद असते त्या कोलार गावामध्ये. आणि सावळीविहीरला जिथे मतदारसंघ सुरू होतो, लोक त्या ठिकाणी सांगतात आज शिर्डी मतदारसंघ सुरू झालेला आहे, धडधड धडधड गाडी वाजायला लागते, खड्ड्यातून जावं लागतं. जे खड्डे बुजवायचं काम त्या ठिकाणी चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे? 15-20 वर्षापासून फक्त खड्डे बुजवण्याच्या नावाखाली बिलं काढले जातात आणि तुम्ही सांगता त्या ठिकाणी आम्ही विकास करतो. 25-25 वर्ष शिर्डी ते नगर रस्ता तुम्हाला करता येत नाही. 70-70 वर्ष झाले, 4-4 पिढ्या झाल्या, तुमच्या परिवाराची सत्ता त्या शिर्डी मतदारसंघामध्ये आहे आणि विकासाचा बोजवारा उडालेला आहे. त्या ठिकाणी लाखो तरुण बेरोजगार त्या ठिकाणी आहे, हाताला काम नाही तरुणांना. आणि तुम्ही सांगता आता निवडणुका येतील, आता सांगतील आम्ही MIDC आणू, आम्ही करू. अरे तुमचे आजोबा त्या ठिकाणी केंद्रीय अवजड खात्याचे मंत्री होते, एखादा उद्योग तरी या शिर्डी मतदारसंघामध्ये आणला का? हा माझा त्यांना सवाल आहे. आता त्या ठिकाणी नाटक करतात, मोटरसायकलवर येण्याचं नाटक शिर्डीमध्ये करतात. आता निवडणूक आली, 1-1.5 महिन्यापासून शिर्डीमध्ये सकाळी त्या ठिकाणी येतात. का बरं 5 वर्ष झोपले होते का तुम्ही? म्हणजे 2-2 कोटीच्या गाडीत फिरायचं आणि शिर्डीत आल्यावर गाडी बाजूला ठेवायची आणि मोटरसायकलवर फिरायचं. अरे लोक मूर्ख नाहीत, लोकांना समजतंय. तुम्ही आता निवडणुकी करता येतात, राजेंद्र पिपाडा अहोरात्र त्या ठिकाणी फिरतात. गेल्या 90 पासून मी समाजकारणात आणि राजकारणात त्या ठिकाणी आहे. 24 तास लोकांसाठी त्या ठिकाणी अहोरात्र काम करतो. रात्री 2-2 वाजता लोक आम्हाला फोन करतात, माझ्या आईला अटॅक आला, माझ्या वडिलांना अटॅक आला, आयसीयूत घेत नाही. अगदी शेतकरी जर पुण्याला चालले, एखाद्या परिसंवादात असेल, एखाद्या काही बागा पाहायला जायची असेल आणि त्यांची गाडी जर पोलिसांनी पकडली पुण्याला असो, नाशिकला जाताना असो, तर अडचणीत आलेला कुठल्याही पक्षाचा शेतकरी जर असेल तर आम्हाला फोन करतो की आम्हाला असा असा त्रास होतोय, तुम्ही आम्हाला मदत करा. आम्ही त्यांना तात्काळ त्या ठिकाणी मदत करतो. म्हणजे आम्ही एखाद्या निवडणुकीपुरतं त्या ठिकाणी काम करत नाही. तुमचे लोक त्या ठिकाणी सांगतात हे गणपतीला आरतीला आले, अरे लोकांनी बोलवल्यावर आम्ही त्या ठिकाणी जाणारच ना. लोकांना आम्ही गेल्यावर त्या ठिकाणी आनंद होतो, तुम्ही गेल्यावर काय परिस्थिती होते? लोक तुम्हाला कंटाळले तुमचे चेहरे पाहून. 40-40, 50-50 वर्ष तुम्ही सत्ता भोगल्या, परंतु लोकांना कुठलाही त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही आणि म्हणून लोक त्या ठिकाणी तुमच्या विरोधात त्या ठिकाणी संतप्त झालेले आहे. तुम्हाला सांगतो, असं श्रेय ते निळवंड्याचं त्या ठिकाणी घ्यायला गेले. ज्या विखे परिवाराने निळवंड्याला विरोध केला ते विखे परिवार आता जलपूजन करायचं नाटक करतायत. अधिकार आहे का तुम्हाला जलपूजन करण्याचा? अरे 50-55 वर्ष जिरायत भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही पाण्यापासून वंचित ठेवलं. तुमचे पूर्वीचे आजोबा सांगायचे की तुम्हाला हुलगे पेरायला लावू, या भाषेत बोलायचे, आणि तुम्ही वर्षानुवर्ष त्या निळवंड्याला विरोध केला. अजून खडके वाके गावातले जिरायत भागातले शेतकरी विसरले नाहीत. कार्यक्रमात शांतपणे बसलेले असताना त्या शेतकऱ्यांना ओढून नेलं, त्यांच्या पाठीवरचे वळ अजून ते विसरलेले नाहीत की का मारला आम्हाला, आमचा काय दोष होता, आम्हाला कार्यक्रमाचं निमंत्रण होतं म्हणून आम्ही आलो, फक्त निवेदन देणार होतो. शांतपणे बसणाऱ्या शेतकऱ्यांवर लाठीमार केला. अहो लोक त्या ठिकाणी तुम्हाला जर सभेला लोक आणायचे असतील तर तुम्ही त्या ठिकाणी अगदी 65 वर्षाचे, 70 वर्षाच्या, 75 वर्षाच्या लोकांना त्या ठिकाणी सांगतात की अमुक अमुक कार्यालयात या, तुम्हाला आम्ही काहीतरी वाटणार आहोत, तुमच्या सभेला गर्दी व्हावी म्हणून तुम्ही लोक फसवून त्या ठिकाणी आणतात आणि सभा झाल्यानंतर लोक आम्हाला भेटतात, अरे आम्हाला फसवून त्या ठिकाणी नेलं. वेगवेगळ्या निवडणुकीला तुम्ही अगदी रेशन कार्डवर शिक्के मारून देतात, त्या रेशन कार्डचा काही उपयोग लोकांना त्या ठिकाणी होत नाही. म्हणजे निवडणुका आल्या की लोकांना त्या ठिकाणी लालूच दाखवायची. अरे तुम्ही लोकांना साखर आणि डाळ दिली 300-400 रुपयाच्या वस्तू करता दिवसभर बसून ठेवायचे, लोक म्हणायचे आमचा 500 रुपयाचा रोज त्या ठिकाणी बुडला. आता ते दिवस गेले की आम्ही काहीतरी आमिष दाखवू, साखर देऊ, डाळ देऊ, काहीतरी निवडणुकीचं आश्वासन देऊ, रेशन कार्डवर खोटे शिक्के मारून देऊ. आता लोक विचारतात, तरुण पिढी जागी झालेली आहे, त्यांच्या तरुण शिक्षित मुलांना कळायला लागलेलं आहे की 4-4, 5-5 पिढ्या यांच्या आहेत, 70-70 वर्ष विखे परिवार आपल्यावर राज्य करतोय, परंतु आपल्याला चालायला शिर्डी नगर रस्ताही तुम्ही देऊ शकले नाही. मुलांचे लग्न त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या जिरायत भागातल्या मुलांचे लग्न सुद्धा होत नाही, त्यांना कोणी मुली द्यायला तयार नाही, कारण ते लोक विचार करतात त्याला कुठली नोकरी नाही, याला कुठला रोजगार नाही, आपल्या मुलीचं भविष्य काय आहे. म्हणून लोक माझ्याकडे येतात की झाडू मारायचं तरी काम शिर्डी संस्थांमध्ये आहे का पहा, कारण आम्हाला सांगता येईल की आमचा मुलगा शिर्डी संस्थांमध्ये त्या ठिकाणी कामगार आहे. ही मतदारसंघाची, शिर्डी मतदारसंघाची परिस्थिती आहे आणि तुम्ही सांगता की आम्ही विकास केला. अरे तुम्ही आतापर्यंत फक्त लोकांना झुलवत ठेवलं. निवडणुका आल्या का दारू आणि मटणं त्या ठिकाणी लोकांना द्यायचे आणि निवडणुका जिंकायच्या, तरुणांना त्या ठिकाणी फसवायचं काम तुम्ही आतापर्यंत केलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या या दहशतीच्या विरोधात, तुमच्या ह्या प्रवृत्तीच्या विरोधात सत्य बाजू आम्ही लोकांसमोर मांडायला त्या ठिकाणी जातो, लोकांच्या समस्या त्या ठिकाणी ऐकतो. आणि हे आम्ही करत असताना तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण सुरू केलेलं आहे की राजेंद्र पिपाडा कुठल्याही गावात त्या ठिकाणी गेले नाही पाहिजे, तर हे मी सांगतो की राजेंद्र पिपाडा मैदानातून पळून जाणारा माणूस नाही. तुम्ही कितीही पद्धतीची दहशत केली तरी मी गावागावामध्ये जाणार आणि आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडणार. तुम्ही वेगवेगळ्या जाती जातीत आणि भावाभावात भांडणं आतापर्यंत लावली. तुमच्या वडिलांनी वेगळं बोलायचं आणि तुम्ही सांगायचं की जाती धर्मात ते झाली नाही पाहिजे. अरे लोक त्या ठिकाणी तुमचे दुसरे व्हिडिओ, तुमचे वडील काय बोलले आहेत ते मला दाखवतात आणि मला सांगतात की मुलगा आता लोकांना मूर्ख त्या ठिकाणी बनवतोय. म्हणजे घराघरात जाती जातीत भांडणं तुम्ही 40-40 50-50 वर्ष त्या ठिकाणी लावली आणि आता लोकांना खोटं सांगतायत की सर्व धर्म समभाव. अरे सर्व धर्म समभावाच्या गप्पा खोट्या त्या ठिकाणी मारू नका. आपण प्रत्येक समाजात, प्रत्येक भावात, प्रत्येक कुटुंबात त्या ठिकाणी आतापर्यंत भांडणे लावलेले आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो की विखेंनी ज्या पद्धतीचं राजकारण सुरू केलेलं आहे या मतदारसंघात, निवडणुका येतील आणि जातील, परंतु या सामान्य माणसाला सुद्धा मोकळेपणाने बोलता आलं पाहिजे. सामान्य माणसाला सुद्धा शिर्डी मतदारसंघातल्या मोकळेपणाने फिरता आलं पाहिजे, आपल्या भावना त्या ठिकाणी मांडता आल्या पाहिजे. याच्यासाठी माझा त्या ठिकाणी लढा आहे. लोकांना मोकळा श्वास या शिर्डी मतदारसंघात घेता आला पाहिजे. तुमची दहशत, तुमची गुंडगिरी ही मला संपवायची आहे. तुम्ही किती मोठे गुंड त्या ठिकाणी आणा, तुम्ही सांगता त्या ठिकाणी की मी माझ्या कार्यालयात कोण गुंड आलं मला माहीत नाही, मला काय माहीत त्याच्यावर किती केसेस आहे. अरे तुमच्या कार्यालयात नाही आले, तुम्ही त्या गुंडाच्या कार्यालयाचं उद्घाटन करायला गेले, त्याचं त्या ठिकाणी व्हिडिओ त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि तुम्ही खोटं सांगतात चॅनलवाल्यांना की माझ्या कार्यालयात कोण आलं मला माहीत नाही. अरे लोकांना किती दिवस तुम्ही त्या ठिकाणी फसवणार? लोकांचे डोळे उघडे आहेत, लोकांना माहीत आहे काय चालतं ते. म्हणून सगळ्यात शेवटी मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही ही दहशत जी सुरू केलेली आहे ती पहिल्यांदा बंद करा. राजेंद्र पिपाडा कुठल्याही दबावाला तुमच्या बळी पडणार नाही. येथून पुढे तुम्ही ज्या पद्धतीचे राजकारण करताल, मी तुम्हाला सांगतो की ज्यांच्यावर तुम्ही हल्ले केलेले आहेत त्यांचं मनोगत काय आहे? ते म्हणतात की आमचे हातपाय तोडले, आम्ही आता हुतात्मा व्हायला तयार आहे. ही भाषा ज्यांच्यावर तुम्ही हल्ले केले त्यांची आहे. जरा आत्मपरीक्षण करायला शिका की आपण गुंडगिरी करून आणि दहशत करून राजकारण त्या ठिकाणी करू शकत नाही. लोकांच्या भावना संतप्त झालेल्या आहे. गोरे इंग्रज गेले, गोऱ्या इंग्रजांनी त्रास दिला, गोऱ्या इंग्रजांच्या विरोधात लोकांनी लढून आपलं बलिदान त्या ठिकाणी दिलं, आपल्या प्राणाची आहुती दिली. आता या काळ्या इंग्रजांच्या विरोधात या शिर्डी मतदारसंघात लढाई चालू झालेली आहे. मी सांगतो की या शिर्डी मतदारसंघातली जी लढाई चालू झालेली आहे, सामान्यांना बरोबर घेऊन तुमच्या दहशतीच्या आणि तुमच्या गुंडगिरीच्या विरोधात यापुढे सुद्धा तीव्र लढा चालू ठेवू, एवढंच या निमित्ताने सांगतो.